पुराणांमध्ये ना एका अशा भविष्याची गोष्ट सांगितली आहे जी एकाच वेळी महाविनाशक आहे आणि तितकीच भव्यसुद्धा. ही गोष्ट आहे विष्णूच्या शेवटच्या अवताराची, कल्की. आणि ही केवळ एका योद्ध्याची कथा नाहीये, तर एका युगाच्या अंताची आणि एका नव्या युगाच्या पहाटेची कहाणी आहे.
कधी विचार केलाय की जगातलं सगळं चांगलं संपलं आणि फक्त वाईट शक्तींचाच विजय झाला तर काय होईल? जेव्हा नीतिमत्ता संपते आणि सगळीकडे फक्त अंधार पसरतो, तेव्हा आशेचा किरण कुठून येणार? हा साधा प्रश्न नाहीये, कारण याच प्रश्नात कल्कीच्या अवताराचं रहस्य दडलेलं आहे.
ओके, तर या कथेचं मूळ कुठे आहे? ते आहे कलियुगात, म्हणजे आपल्या महायुग चक्रातलं शेवटचं आणि सगळ्यात अंधारमय पर्व. हा तो काळ आहे जिथे सगळं काही कोसळण्याच्या मार्गावर आहे. आणि हे अंधारमय पर्व दिसतं कसं? तर जरा कल्पना करा, जिथे राजेच लोकांवर अत्याचार करतायत, उदारपणा वगैरे काही नाही, फक्त लोभ आणि प्रत्येक रस्त्यावर हिंसाचार. खरं कोणी बोलतच नाहीये, नातीगोती सगळी तुटून पडलीयेत, ज्ञान तर गायबच झालंय. म्हणजे थोडक्यात काय, तर समाजाचा जो नैतिक आधार असतो ना, तोच पूर्णपणे कोसळलाय.
आणि या सगळ्या सगळ्या गोंधळाचं मूळ कारण आहे फक्त एकच, धर्माचा ऱ्हास. आता धर्म म्हणजे काय? फक्त पूजार्चा नाही, तर धर्म म्हणजे एक वैश्विक नियम, एक कॉस्मिक लॉ, नीतिमत्ता, कर्तव्य आणि सुव्यवस्था. याच पायावर तर आपलं ब्रह्मांड टिकून आहे आणि कलियुगात बरोबर याच पायावर घाव घातला जातो.
पण एक गोष्ट आहे, जिथे अंधार सगळ्यात जास्त गडद होतो ना, तिथेच कुठेतरी प्रकाशाची एक छोटीशी तिरीप येते. पुराणांनुसार जेव्हा अधर्म अगदी शिगेला पोहोचतो, तेव्हाच एका दैवी शक्तीला हस्तक्षेप करावा लागतो आणि मग भविष्यवाणी होते एका तारणहाराच्या येण्याची.
आणि या भविष्यवाणीतली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? ती किती स्पष्ट आहे. बघा ना, सगळं कसं तपशीलवार सांगितलंय. येणाऱ्या अवताराचं नाव कल्की. जन्म कुठे होणार? शंभला नावाच्या गावात. आई वडील कोण? विष्णुयशा आणि सुमती. आणि त्यांचं कुळ एक अत्यंत पवित्र ब्राह्मण कुटुंब. जणू काही एका दैवी अवताराचं ओळखपत्रच दिलंय आपल्याला.
विचार करा, त्या कलियुगाच्या भ्रष्ट वातावरणात सुद्धा कल्कीचा स्वभाव जन्मापासूनच दैवी, शक्तिशाली आणि एकदम उदात्त असणार. म्हणजे तो त्या युगाच्या वाईट प्रवाहाबरोबर वाहून नाही जाणार, उलट त्या प्रवाहाच्या विरोधात भिंतीसारखा उभा राहील. आणि हेच तर त्यांचं वेगळेपण आहे, जे त्यांना विष्णूचा अंतिम अवतार म्हणून सिद्ध करेल.
पण फक्त दैवी स्वभाव असून चालणार नाही, बरोबर? एवढ्या मोठ्या कार्यासाठी तयारीसुद्धा तशीच तगडी पाहिजे. तर आता आपण बघूया की हा एक तरुण मुलगा एका महान योद्ध्यामध्ये कसा घडवला जातो.
त्यांच्या प्रशिक्षणाचे ना हे चार महत्वाचे टप्पे आहेत. सगळ्यात पहिला, त्यांना मार्गदर्शन मिळतं ते थेट चिरंजीवी ऋषी परशुरामांकडून. मग दुसरा टप्पा, त्यांना स्वतःच्या खऱ्या दैवी ओळखीचा साक्षात्कार होतो की ते कोण आहेत.
तिसऱ्या टप्प्यात ते स्वर्गीय शस्त्रास्त्र आणि युद्धकलेत पारंगत होतात. आणि मग येतो चौथा अंतिम टप्पा, कलियुगाचा अंत करण्याच्या आपल्या अंतिम ध्येयासाठी पूर्णपणे सज्ज होणं.
आणि या तयारीसोबतच त्यांना मिळतात काही दैवी गोष्टी. त्यातला पहिला म्हणजे देवदत्त, एक तेजस्वी पंख असलेला शुभ्र घोडा, जो अक्षरशः हवेच्या वेगाने धावतो आणि कल्कीला क्षणात कुठेही पोहोचवू शकतो.
त्यानंतर येते त्यांची तळपती तलवार, एखाद्या धूमकेतूसारखी तेजस्वी. असं म्हणतात की तिचा एकच वार अधर्माचा नायनाट करण्यासाठी पुरेसा आहे.
आणि शेवटी त्यांना मिळतं एक अभेद्य अमर कवच. या तिन्ही गोष्टींमुळे कल्की न्यायाचं एक असं चालतं बोलतं प्रतीक बनतात, ज्यांना हरवणं अशक्य आहे.
आता बघा, तयारी पूर्ण झालीये, शस्त्र सज्ज आहेत आणि वेळ आलीये त्या अंतिम लढाईची. इथूनच ब्रह्मांडाच्या शुद्धीकरणाला, अ कॉस्मिक प्युरिफिकेशन, सुरुवात होते. पुराणांमध्ये याचं जे वर्णन आहे ना, ते ऐकून अंगावर काटा येतो. असं म्हटलंय की तो प्रकाशाच्या एका रेषेसारखा संपूर्ण जग फिरेल आणि त्याच्या प्रत्येक वाऱ्याने अधर्म कोसळून पडेल. विचार करा, काय वेग आणि काय सामर्थ्य असेल. ही लढाई म्हणजे फक्त दोन सैन्यांची नाहीये, ही दोन विचारांची टक्कर आहे. एका बाजूला आहे कल्कीचं सैन्य, जे लढतेय न्यायासाठी, शुद्धतेसाठी, एका दैवी सुव्यवस्थेसाठी. आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे? तर कलियुगाचे राजे, म्हणजे अत्याचार, भ्रष्टाचार आणि अनागोंधी. ही लढाई आहे या विश्वाच्या आत्म्यासाठी. पण म्हणतात ना, प्रत्येक विनाशानंतर नवनिर्माण होतच. या महायुद्धानंतर जेव्हा सगळा अधर्म नष्ट होतो, तेव्हा एका नव्या तेजस्वी युगाचा उदय होतो, सत्ययुगाची पुनर्स्थापना.
आणि ही पुनर्स्थापना होते कशी? तर त्याचेही टप्पे आहेत. सगळ्यात आधी दुष्ट शक्तींचा पूर्ण नायनाट होतो. त्यानंतर जे पुण्यवान आत्मे उरलेले असतात त्यांना जणू नवजीवन मिळतं. पृथ्वी पुन्हा एकदा शुद्ध आणि सुजलाम सुफलाम होते. जे वैदिक ज्ञान लुप्त झालं होतं ते पुन्हा प्रकट होतं आणि या सगळ्याचा शेवट होतो एका नव्या युगाच्या सुरुवातीनेच, सत्ययुग.
थोडक्यात सांगायचं झालं तर हे एक प्रकारचं कॉस्मिक रिबूट आहे. जसं आपण आपला कम्प्युटर रिस्टार्ट करतो तसं सगळी सिस्टीम रिसेट केली जाते. सनातन धर्माची पुन्हा एकदा स्थापना होते आणि मानवजात सत्य, पवित्र आणि शांतीच्या एका सुवर्णकाळात प्रवेश करते.
पण एक मिनिटं थांबा. कल्कीची कथा फक्त एका युद्धाची किंवा युगबदलाची आहे का? नाही. या कथेच्या पलीकडे जाऊन तिचा प्रतिकात्मक अर्थ समजून घेणं खूप महत्वाचं आहे. कल्कीचा खरा वारसा काय आहे?
कारण कल्की फक्त एक योद्धा नाहीयेत, ते एका मोठ्या विचाराचं प्रतीक आहेत. कसलं प्रतीक? तर अज्ञानाच्या नाशाचं, शुद्धतेच्या पुनर्जन्माचं, धर्माचा अंतिम विजयाचं.
कल्की हे त्या आशेचं प्रतीक आहेत की कितीही घनदाट अंधार असला तरी प्रकाशाचा उदय अटळ आहे. आणि ते आपल्याला सतत आठवण करून देतात की काळ हा चक्रासारखा फिरत असतो.
आणि मग शेवटी हा एक प्रश्न उरतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. कल्की अवतार ही खरोखर घडणारी एक भविष्यवाणी आहे की मग आपल्या सगळ्यात वाईट काळात आपल्या आतल्या अंधारावर मात करून एका नव्या सुरुवातीची आस बाळगणाऱ्या मानवजातीच्या आशेचं एक कालातीत प्रतीक आहे? याचा विचार प्रत्येकाने नक्की करावा.